नमस्कार. संत गाडगेबाबा यांची एक सुंदर अशी परखड परंतु बोधदायी कविता आज आपण बघणार आहोत. तर चला कवितेला सुरुवात करू. किती पुजला देव तरी देव अजून पावला नाही. किती पुजला देव तरी देव अजून पावला नाही. कुठे राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत हा बघत बसला पोरीला. मंदिरासमोर लुटली इज्जत हा बघत बसला पोरीला. रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडं मग कुठं गेला पाऊस. शेतकरी बघतो आभाळाकडं मग कुठं गेला पाऊस. खूप केलं हरी हरी तरी मुखात कधी मावला नाही. खूप केलं हरी हरी तरी मुखात कधी मावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही.
त्याची
भागवली. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली. हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला कधी एका बकऱ्यावर भागलाच नाही. आहार त्याचा वाढत गेला कधी एका बकऱ्यावर भागलाच नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. आंघोळ करतो दुधाने, आंघोळ करतो दुधाने जणू सगळ्याच गायी याच्या बापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य अन पापाच्या. पहा पुण्याचा हिशोब कधी ह्यानं मला दावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत मला घावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. किती पुजला देव तरी देव अजून पावला नाही. कुठं राहतो अजूनपर्यंत घावला नाही.
ठाऊक तो कुणा
धन्यवाद.